नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, आर्द्रतेचा हमीभावाने सोयाबीन खरेदीत खोडा. त्यानंतरची बातमी आहे, पीक अवशेष जाळल्यास आता 5 ते 20 हजारांचा दंड. त्यानंतरची बातमी आहे, वीसगाव खोऱ्यात भात काढणीला सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, पंतप्रधान मोदी राहुल गांधी प्रचार तोफा धडकणार. मोदींची पुण्यात तर राहुल गांधी यांची बुलढाण्यात सभा. त्यानंतरची बातमी आहे, मोदींनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. काय झालं चाय पे चर्चावेळी दिलेल्या आश्वासनाचे, नाना पटोले. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे खोटे आश्वासन, अमोल कोल्हेंची भाजपवर टीका. त्यानंतरची बातमी आहे, राहुल गांधींच्या विमानात तांत्रिक बिघाड, बुलढाणा दौरा रद्द, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना केलं आवाहन. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात दर जाहीर न करता गाळप सुरू, साखर आयुक्तांना निवेदन. त्यानंतरची बातमी आहे, काहींना नुकसान भरपाईचे वाटप तर अनेकांना अजूनही प्रतीक्षाच. त्यानंतरची बातमी आहे, ऊसतोड महामंडळाची रक्कम भरल्याशिवाय गाळप परवाना नाही. त्यानंतरची बातमी आहे, महायुती सोयाबीनला 6000 हमीभाव देणार, पंतप्रधान मोदी यांचे आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे, डिजिटल जाहिरात निवडणूक खर्चात भाजप आघाडीवर, 10 दिवसात विविध पक्षांचा 6.80 कोटीचा खर्च. त्यानंतरची बातमी आहे, सिन्नरला 20,000 हेक्टर रब्बीचे नियोजन. त्यानंतरची बातमी आहे, कोयना धरणातून यंदा उन्हाळ्यात पुरेशी वीज निर्मिती, धरणात मुबलक पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, गडहिंग्लज तालुक्यात मुबलक चारा उपलब्ध. त्यानंतरची बातमी आहे, ओल्या कांद्यामुळे भावात 600 रुपयाची घसरण. त्यानंतरची बातमी आहे, चिखलातून भात कापणी, मळणीमध्ये कष्ट वाढले. त्यानंतरची बातमी आहे, पाशा पटलेंच्या सभेत शेतकऱ्यांची घोषणाबाजी, सोयाबीन दरावर बोलण्याची केली मागणी. त्यानंतरची बातमी आहे, गावरान कांद्याला क्विंटलाला 6700 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.